नमस्कार मित्रांनो, Winsdom I A S वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की मी म्हणलो होतो अगोदर सुद्धा की आपण रोज नवनवीन विषय जे आहेत यांची चर्चा करणार आहोत. करंटमध्ये चालू मध्ये जे काही चालू आहे त्या विषयांची सखोलमध्ये चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि जे दोन हजार पंचवीस एमपीएससी साठी तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना याचा फायदा होईल, युपीएससी ची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा फायदा होईल. आणि आजचं जे आपण घेणार आहोत लेक्चर किंवा आजचा जो काही व्हिडिओ आहे आपला, याचा फायदा निश्चितपणे कंबाईनचा अभ्यास करणारे विद्यार्थी, टीईटीचा अभ्यास करणारे विद्यार्थी या सगळ्यांना होईल आणि त्याच्याविषयी कोणतीही शंका असण्याचं काही कारण नाही. कालच्या दिवशी सगळ्यांनी बघितलं असेल की सगळीकडे म्हणजे सगळ्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला यासोबतच जिथे जिथे शक्य असेल त्या सर्व ठिकाणी सगळ्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला याच्याविषयीचं स्टेटस ठेवलेलं होतं, बरोबर आहे. आणि हे स्टेटस ठेवलेलं सगळ्यांनी बघितलेलं असेल. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासोबतच सगळ्यांनी एक पॉप्युलर लाईन सुद्धा तिथं ठेवलेली होती, माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृता तेही पैजा जिंके. हेच सगळ्या जणांच्या स्टेट वरती स्टेटस वरती आपल्याला दिसलेलं असेल. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे म्हणजे नेमकं काय झालेलं आहे, कोणते कोणते निकष पूर्ण करावे लागतात, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून मराठी शाळांचा टक्का वाढेल का, याही प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबरोबर अजून कोणकोणत्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मराठी सोबतच मिळालेला आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. सोपं आहे फार, त्याच्यामध्ये तुम्हाला लगेचपणे त्याचं उत्तर देता येऊ शकतं. तर अभिजात भाषा ह्याच्या अगोदर प्राचीन महारठी, प्राचीन महारठी, मरहट्टी, महाराष्ट्री प्राकृत आणि अपभ्रंश मराठी ही आजची मराठी जी आहे हे सगळे एकच एकच आहेत, वेगवेगळे नाहीत. आजच्या दिवशीची जी आपण मराठी बोलतो ते कुठून सुरू झालेली आहे? प्राचीन महारठी, त्याच्यानंतरची मरहट्टी, महाराष्ट्री प्राकृत, तिथून ते आजपर्यंतचा प्रवास आपल्याला दिसतो. खूप सारे जण आज तुम्हाला दिसत असतील बघा, न आणि न याच्यातला फरक समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, चूक काढण्याचा प्रयत्न करतात. पण भाषा जी आहे ही भाषा बोलण्यावरती असते. येते का लक्षामध्ये? बोलणं फार महत्वाचं आहे. न न ह्याच्यातल्या चुका काढल्यामुळं भाषा जी आहे ती भाषा समृद्ध न होता उलट न्यूनगंड निर्माण होतो अशी एक धारणा आहे. प्राचीनता, श्रेष्ठपणा, स्वयंभूपणा, प्राचीनता, श्रेष्ठता, स्वयंभूपणा आणि सलगता म्हणजेच अभिजात भाषा. देशामध्ये आतापर्यंत सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तमिळ जी आहे त्याला दोन हजार चार साली पहिल्यांदा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला होता. आणि विशेष बाब ही आहे की संस्कृतच्याही अगोदर तमिळ भाषेला हा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला होता. राजकारणाचा भाग याच्यातला वेगळा, पण त्याच्या पाठोपाठ संस्कृत, त्याच्यानंतर कन्नड, त्याच्यानंतर तेलुगू, त्याच्यानंतर मल्याळम आणि नंतर ओडिया या भाषांना अभिजात दर्जा दिला गेलेला होता. जेव्हा तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला तेव्हा ती स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे बघा. म्हणजे दोन हजार बाराला वगैरे करुणानिधी जे आहेत यांनी केंद्रातल्या युपीए सरकारला पाठिंबा देण्याच्या बदल्यामध्ये तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी केली होती आणि त्यांची ती मागणी त्यावेळेस मान्य झालेली होती. म्हणजे भाषा समृद्ध आहे का, तर हो, निश्चितपणे समृद्ध आहे, त्याच्यावरती कोणताही प्रश्नचिन्ह नाही, कोणताही प्रश्न नाही. पण त्यावेळेस राजकीय राजकीय पाठबळ सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. यासोबतच राजकीय इच्छाशक्ती ही सुद्धा तितकीच महत्वाची आहे. हे म्हणण्याचं कारण हे आहे की कोणतंही राज्य सरकार कोणतंही राज्य सरकार आमच्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही आजपासून देतोय असं म्हणू शकत नाही. केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणारा विषय आहे. अगोदर गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येणारा विषय होता, पण गृह मंत्रालयानं नंतर सांस्कृतिक मंत्रालयाकडे ही जबाबदारी सोपवल्याचं आपल्याला दिसतं. सांस्कृतिक मंत्रालय आणि त्याच्यानुसारच महाराष्ट्रामध्ये या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. काय काय आहे अभिजात भाषा ज्यावेळेस आपण म्हणतो, प्राचीनता, श्रेष्ठता, स्वयंभूपणा आणि सलगता म्हणजेच अभिजात भाषा हे या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा हा दर्जा आहे. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. गृह मंत्रालयानं दोन हजार पाच साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिलेले आपल्याला दिसून येतात. आता अभिजात भाषा या संदर्भातले निकष काय आहेत, तर बघा, जर का एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हवा असेल तर ती भाषा प्राचीन असली पाहिजे. ती भाषा ती भाषा प्राचीन असलं पाहिजे, त्याचं साहित्य श्रेष्ठ असलं पाहिजे आणि त्या भाषेचं वय दीड ते अडीच हजार वर्ष असणं गरजेचं आहे. दीड ते अडीच हजार वर्ष असणं गरजेचं आहे. त्या भाषेला स्वतःचा स्वयंभूपण असायला पाहिजे. स्वयंभूपण असणं महत्वाचं आहे. प्राचीन भाषा आणि त्याचं आधुनिक रूप यांचा गाभा कायम असला पाहिजे. प्राचीन साहित्य हवं, ते त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटायला पाहिजे. अस्सल साहित्यिक परंपरा असायला पाहिजे. इतर भाषांपासून ती भाषा घेतलेली नसायला पाहिजे. त्या भाषेचे आणि वाङ्मयाचे स्वरूप आधुनिक स्वरूपापेक्षा वेगळं असायला पाहिजे. हे या संदर्भातले निकष फार महत्वाचे आहेत. पाठांतर करायच्या जास्त गोष्टी आहेत, पण जर का तुम्ही या वर्षीची पूर्व परीक्षा देणार असाल किंवा मुख्य परीक्षा राज्यसेवेची जर देणार असाल तर त्याच्यामध्ये हे पॉइंट निश्चितपणे असू शकतात. जो शिलालेख जुना आपल्याला नाणेघाटामध्ये वगैरे सापडतो, तर ते शिलालेख जे आहेत हे अगदी बावीसशे तेवीसशे वर्ष जुने आहेत. तर त्याच्यातून सुद्धा लक्षात येतं की मराठी भाषा जी आहे ती किती जुनी आहे. पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री ज्यावेळेस होते दोन हजार बारा मध्ये, तर तेव्हा त्यांनी त्या संदर्भातले प्रयत्न सुरू केले होते. प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना केली दोन हजार बारा मध्ये आणि मराठी भाषेला अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी ही समिती होती. उद्देश क्लिअर आहे. दोन हजार तेरा मध्ये या समितीनं आपला अहवाल जो आहे तो प्रकाशित केला. महारठी, महरठी, मराठी, मराठी असा जो मराठीचा प्रवास आहे किंवा उच्चार जो बदलत गेला तर हे सगळे एकच आहे असं त्यांनी या अहवालामध्ये म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. बघा, सगळं एकच आहे. महारठी, महरठी, मराठी आणि मराठी हे सर्व एकच आहे हे त्यांनी त्यांच्या अहवालात म्हणलेलं आहे. मग तो अहवाल त्यांनी असाच लिहिला होता का? तर नाही, संशोधन करून प्रॉपर अभ्यास करून ते सगळं केलेलं होतं. मग या समितीमध्ये रंगनाथ पठारे यांच्या सोबतच प्राध्यापक कल्याण काळे होते, श्रीकांत बहुलकर होते, प्राध्यापक मैत्रेयी देशपांडे होत्या, नागनाथ कोत्तापल्ले होते, प्राध्यापक आनंद उबाळे, प्राध्यापक मधुकर वाकोडे आणि श्री परशुराम पाटील असे वेगवेगळे तज्ज्ञ होते. आता दोन हजार तेरा मध्ये यांनी त्यांचा अहवाल सबमिट केलेला आहे. दोन हजार तेरा पासून दोन हजार चोवीस इतके वर्ष उजाडले मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासंदर्भात. आता हा अहवाल ज्यावेळेस त्यांनी सबमिट केला होता तर त्यावेळेसच्या साहित्य अकादमी जी आहे तिथले तज्ज्ञ जे आहेत यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याबद्दल अनुकूल मत दिलेलं होतं. तरी सुद्धा राजकीय गोष्टींमुळं हे अजूनपर्यंत थांबलं होतं की काय अशी शंका यायला निश्चितपणे वावे, कारण की विधानसभेच्या तोंडावरती हा दर्जा बहाल करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येते. इनफॅक्ट मागच्या वर्षी तर राज्यसभेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना सरकारकडून हे स्पष्ट करण्यात आलेलं होतं की असा कोणताही निर्णय आमच्या विचाराधीन नाही. एका वर्षात असं काय झालं काय माहिती. असो, एकोणीसशे बत्तीस साली प्रसिद्ध विद्वान श्री पांगारकर यांनी श्री पांगारकर यांनी महाराष्ट्री प्राकृत, महाराष्ट्री अपभ्रंश आणि मराठी या तीन वेगवेगळ्या भाषा नसून ती एकाच भाषेची वेगवेगळ्या काळातील तीन नावं आहेत हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. गाथा सप्तशती असू द्या, विवेक सिंधू असू द्या, लीळा चरित्र असू द्या, हे सगळे जे आहे ते मराठीतलेच ग्रंथ आहे हे सिद्ध झालेले आहे. नाणेघाटातील बावीसशे वर्षापूर्वीचा ब्राह्मीतील शिलालेख हा आजपर्यंत सापडलेला सर्वात प्राचीन मराठी शिलालेख आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींची मदत कुठं झालेली आहे? या सगळ्या गोष्टींची मदत निकष पूर्ण करण्यामध्ये झालेली आहे. निकष कोणते? तर अभिजात भाषेसंदर्भातले. अभिजात भाषेसंदर्भातले जे निकष आहेत त्यासाठी या सगळ्यांची मदत झालेली आपल्याला दिसून येते. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ह्याच्यातून काय साध्य होईल? एकतर मराठी भाषेतले जे दोन व्यासंगी असे अभ्यासक असतील त्यांना त्यांना आंतरराष्ट्रीय महत्वाचा पुरस्कार देता येईल, ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरती मराठी भाषेकडे लक्ष वेधलं जाईल. म्हणजे तमिळ, तेलुगू, मल्याळम, परत कन्नडा, बंगाली ह्या सगळ्या भाषांचं जसं आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव आहे तसं मराठी भाषेचं सुद्धा होईल. ऑलरेडी आहे, पण अजून जास्त त्याच्याकडे लक्ष वेधलं जाईल. अभिजात भाषाविषयक म्हणजे मराठीचं सखोल अध्यापनाचं केंद्र स्थापन होईल, ज्याच्या योगे मराठीत संशोधक आणि अध्यापक हे जे आहेत यांची पदं निर्माण होतील. वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये या संदर्भातला अभ्यास होईल. दर वर्षी केंद्राचं याला अनुदान मिळेल, जे की मराठी भाषा जतन करण्यासाठी आणि संवर्धन करण्यासाठी फार महत्वाचं आहे. मराठी शाळांना जे आज बाजूला घरघर लागलेली दिसते त्याच्यावरती सुद्धा निश्चितपणे याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. मराठी भाषेची प्रतिष्ठा वाढेल, मराठी माणसाचा अभिजात न्यूनगंड दूर व्हायला मदत होईल, मराठी माध्यमांच्या शाळांचा दर्जा वाढ होऊ शकतो, मराठी माध्यमातून शिकलेल्या मुलांसाठी रोजगार निर्मिती होऊ शकते, वाचन संस्कृतीचा विकास होईल, विद्यार्थ्यांना पाठबळ मिळेल आणि मराठीच्या बावन्न बोलींचं संशोधन होईल. हा एक याच्यातला ऍड ऑन असा आपल्याला दिसून येतोय. ऍड ऑन पॅकेज आहे हे. अभिजात भाषा मिळाल्यामुळं, अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं तुमच्या आमच्या आयुष्यात काही फरक पडेल का? तर ह्याचं उत्तर नो असं आहे. आज जे आपलं चालू आहे त्याला काही फायदा होईल का? तर त्याचं उत्तर नो असं आहे. पण निश्चितपणे मराठी बोलण्याविषयी, मराठी असण्याविषयीचा जो न्यूनगंड आहे हा न्यूनगंड दूर होण्याला निश्चितपणे मदत होईल असं सांगितलं जाते.
न्यूनगंड दूर होऊ शकतो. आता ह्याच्या सोबतीनेच काही प्रश्नांची उत्तर शोधणं हे फार गरजेचं आहे बघा, फार गरजेचं आहे. म्हणजे कसं बघा, बी ए एम ए केलेले खूप सारे मुलं आहेत, बी ए एम ए केलेले खूप सारे मुलं आहेत, मराठीमधून केलेले मुलं आहेत, यांना आजच्या दिवशी नोकरी उपलब्ध नाही. याच्यावरती काहीतरी काम करता येऊ शकतं. नोकरी त्यांना उपलब्ध कशी होईल हे बघता येऊ शकेल. यासोबतच एकूणच जे मराठी चित्रपट आहेत त्यांचा दर्जा, त्याच्यातली भाषा, याच्यामुळे गावाकडच्या मुलांमध्ये जो न्यूनगंड निर्माण होतो, हीच भाषा प्रमाण आहे असं काहीतरी वाटायला लागतं, तर त्याला कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. जर का तुम्ही इतर मूवीज ज्या मराठीमध्ये डब केल्या जातात, मराठीमधलं डबिंग जे आहे हे डबिंग तर खूपच हास्यास्पद आहे. Even in fact I P L जर का मराठीमध्ये त्याचं समालोचन जे म्हणतात, म्हणजे कॉमेंट्री जी आहे ती तर कुणी ऐकणारच नाही, त्याच्यावरती सुद्धा मदत करणं गरजेचं आहे. आणि आजच्या दिवशी आजूबाजूला जर का आपण बघितलं आजूबाजूला, तर म्हणजे मी आता पुण्यात मेट्रोमध्ये प्रवास करतो तर मराठी बोलणाऱ्यांचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे आणि हिंदी प्लस इंग्रजी असं काहीतरी बोलणं ह्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. हे एक प्रॉब्लेमॅटिक आहे. म्हणजे प्रत्येक इंग्रजी शब्दाला मराठी शब्द असायलाच पाहिजे का, हाही अट्टहास कुठेतरी मारक ठरतोय की काय अशी शंका येते. त्याच्याविषयी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये तज्ज्ञ निश्चितपणे विचार करतील. मराठी भाषा खूप वैभवशाली आहे, तिचं स्वतःचं वैभव आहे, तिचं स्वतःचं सौंदर्य आहे, तिचं स्वतःचं व्याकरण खूप सुंदर आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे मराठी भाषा ही अभिजात भाषा ठरते. आणि आता केंद्र सरकारने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे, इतर भाषांना सुद्धा त्यांनी अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. पण आता जबाबदारी सगळ्यांचीच वाढलेली आहे, शासनाची तर वाढलीच आहे, पण तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे. कशा संदर्भातली? या भाषेसंदर्भात. भाषा संपणार तर नाही, पण ती टिकवण्याचं आव्हान निश्चितपणे मोठं आहे. भाषा संपणार आहे का? तर नाही संपणार, पण टिकवण्याचं आव्हान हे निश्चितपणे मोठं आहे. खूप तुम्हाला हा विषय समजलेला असेल समजलेला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोणकोणत्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे तेही सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Winsdom I A S या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.